असू दे, सरस्वती असू दे, नाही तर अन्य कोणत्या देवदेवस्थान असू दे, पण आज मगाशी बुवांनी सांगितलं तसं ह्या जी मंदिरं दिसत आहेत ती म्हणजे आपले फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी हे केलेलं आहे, त्यामुळे आपले ही मंदिरं दिसत आहेत. आज त्यांनी जर के स्वराज्य स्थापन केलं नसतं तर आपल्याला ही मंदिरं दिसणार नव्हती, बरोबर आहे की नाही? म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करणं ही प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये ते आहे, म्हणून आठवण करणे खूप गरजेचं आहे. कारण फुलांचा इतिहास हा काळाने लिहिला, रात्रीचा इतिहास हा चांदण्याने लिहिला, आणि आजही आम्ही अभिमानाने सांगतो आमचा इतिहास हा छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला, छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहिला, छत्रपती शिवाजी महाराजांनी. हा, त्याच्यामुळे प्रत्येक देवदेवतांची आपण आरती घेतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांची कोण आरती घेत नाही. आणि ती आरती घेऊन एक छोटस लास्टला महाराजांचा जय जयकार केला जाईल. तुम्ही सर्वांनी एकदा आमच्या मागून हे करायचं. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, राया अनन्य चरणार्या राया. आर्याच्या देशावर दैत्यांचा भाला, आला राजावर हो शिवभूपाळा, गडगडता भूमाता बेदूर हा केला, करुणारे घेऊन तव उदयन केला. महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा तुझ कोयना भजला गोदावरी, केशवनाथे वरती पावई माती नारायणी, विमल पडीचा तट्टारा ही या गाण्यांमध्ये ताकद होती. आणि आता जी तुमका कलियुगानुसार चालणारी गाणी दाखवते हळूहळू, कारण या कलियुगामध्ये जर आपल्याला तारायचं असेल तर कलियुगाप्रमाणे आज जर जमाना चालू आहे त्याप्रमाणे आपल्याला जगणं हे खूप गरजेचं आहे. नाही तर आता जुना काय घेऊन येईल तर तरुण सगळे पोरगे म्हणताले ह्या झाला आता बापाशी सांगतात नाही तर आज्या सांगतात आता गप राहा तुम्ही, ही परिस्थिती आहे. कारण कलियुगामध्ये कली येताना कसा आलाय बघा, एका हातामध्ये जीभ आणि एका हातामध्ये लिंग. या दोन गोष्टींचा कलियुगामध्ये जर प्रत्येक माणसाने जर आपला ताबा ठेवला तर कलियुगामध्ये तो माणूस तारणार. म्हणून कलियुगामध्ये आपल्याला नामस्मरण करणं हे खूप गरजेचं आहे, काळाची गरज आहे. आता तुम्हाला थोडीशी नवीन जुनी गाणी दाखवतो. हो बांगड्याची माळ भीम बाबाने डोळ, उभी आहे नदीच्या काठाला, हो उभी आहे नदीच्या काठाला, लखाबाई पोतराजा आलाय भेटीला, लखाबाई पोतराजा आलाय भेटीला, लखाबाई पोतराजा आलाय भेटीला.
हो लखाबाई तुझी सत्ता तुझी मस्तकी श्री हरी, तुझी सत्ता तुझी मस्तकी श्री हरी, प्रीत कान्हा तुझी रे काजी बरी, प्रीत कान्हा तुझी रे काजी बरी. बाई ग पिचली माझी, बाई ग पिचली माझी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. काय करावे तुझ्या हरीला, काय करावे तुझ्या हरीला. बाई शालू माझा, शालू माझा, बाई शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला, शालू माझा रंगाने भिजला. काय करावे तुझ्या हरीला, काय करावे तुझ्या हरीला.
बाई शालू माझा रंगाने भिजला.
ही गाणी येणार जाणार त्याचा काय विषय नाही. बरीच गाणी आली म्हणजे गाणी आता फॅशन झाली आहे डबल बारीमध्ये म्हणायची आणि आमका म्हणायची लागतात ती, नाहीतर पर्याय उरलेलो नाही. पण आमचे बुवा शक्यतो आमका बॉम्ब मारीत असतात की ही गाणी म्हणा नको तुम्ही, ज्याच्याकडे भजन आहे ते काही गाणी म्हणायची गरज नाही असं आमच्या बुवा. पण आम्ही आपलं थोडा भजन रसिक आज नवोदित कलाकार या ठिकाणी किंवा नवोदित तरुण मुलग या भजन ऐकायला येतात आणि ह्या भजनाच्या याची, कारण भजन या कोणाक नको. आता लोकांना आठवण येताना त्याला या भजन वर्षात आता भजन सांगतात का माहिती, काय काय लोकांना माहिती नाही, वाढीव दाखवलं तर नाही तर काय काय अशी परिस्थिती आहे. म्हणून भजन ही संस्कृती आपली टिकली पाहिजे, नाहीतर लोक भजन विसरत चालली आहेत. कारण भक्ती ज्यांना भक्ती जी देवाची करायची असेल तर ती ही नामस्मरणातून आपण भक्ती केली. आवाज कमी असणार त्याचो दादा, त्याचो बेस कमी कर.
परमेश्वराकडे जाण्याचे एकमेव साधन म्हणजे हे भजन आहे आणि म्हणून भजन हे टिकलं पाहिजे. आज नवोदित मुलं त्या भजनाकडे वळली पाहिजे, म्हणून ही तरुण नवीन जुनी गाणी म्हणणं ही गरजेचं आहे. नाहीतर मनाचं तसं काय भजनाशी संबंध त्याचं काय नाही हा. पण आज या ठिकाणी नितीन पवार साहेब बसलेले आहे आणि त्यांची इच्छा आहे की राजसाहेबांवरती गजल एक छोटासा घ्यावा म्हणून. तरुण भाळतो मराठ मोळा तरुण भाळतो जाक्रमी गुणावर, मराठ मोळा तरुण भाळतो जाक्रमी गुणावर. राजसाहेबांचं मनेता, राजसाहेबांचं मनेता, राजसाहेबांचं मनेता, मराठी मना मनावर. राजसाहेबांचं मनेता, मराठी मना मनावर. राजसाहेबांचं मनेता, मराठी मना मनावर.
मराठमोळा तरुण भाळतो जाक्रमी गुणावर, मराठमोळा तरुण भाळतो जाक्रमी गुणावर.
राजसाहेबांचं मनेता,
राजसाहेबांचं मनेता, मराठी मना मनावर. राजसाहेबांचं मनेता, मराठी मना मनावर. राजसाहेबांचं मनेता, मराठी मना मनावर.
प्रबोधनाचा वसा भिनला जन्मजात अंगी,
जन्मजातो अंगी, जन्मजातो अंगी.
कधी काळती शूर पुंजला, कधी तलवार ही नंगी. कान पकडला परी न केला, हो, कान पकडला परी न केला अन्याय हा कुणावर. कान पकडला परी न केला अन्याय हा कुणावर.
राजसाहेबांचं मनेता, राजसाहेबांचं मनेता, मराठी मना मनावर. राजसाहेबांचं मनेता, मराठी मना मनावर. राजसाहेबांचं मनेता, मराठी मना मनावर.
भूमिपुत्रांच्या हक्कासाठी असती सदैव ठाम.
सदैव ठाम, सदैव ठाम.
खळखट्याक त्रिशूल फुटतो भल्या भल्यांना घाम.
भल्या भल्यांना घाम, भल्या भल्यांना घाम.
बघा, राजसाहेब ठाकरे म्हटल्याच्या नंतर त्यांच्या भाषणाला आणि आज.
बाळासाहेब ठाकरे गेल्याच्या नंतर ज्यांच्यामध्ये धमक आहे, भले एक आमदार असलो भले एक आमदार असलो तरी पण मोदी सारखं माणूस त्या माणसाक घाबरतात. म्हणजे विचार करायचा काय हा चित्र नाही. म्हणून आज त्यांची आज एक आमदार असलो होतील एकाचे शंभर लोक टाइम लागणार नाही. हा, आणि खरं साहेब आज नगरसेवक डोंबिवलीमध्ये राजन मराठे साहेब यांच्या प्रचाराला मी दोन तीन वेळा गेलो, दोन तीन वर्ष होत म्हणजे दोन तीन वेळा होते, आज चार पाच वेळा नगरसेवक म्हणून ते निवडून आलेले. आणि आपण राजसाहेब ठाकरे यांची फॅन आहोत, बस बाकी काय विषय.
मराठीला जर कुणी डिवचले, मराठीला जर कुणी डिवचले होई राग अनावर, मराठीला जर कुणी डिवचले होई राग अनावर.
बार बार दिन ये आए, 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 तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
ओहो, to you Rakesh बुवा, happy birthday to you, happy birthday, happy happy birthday, happy birthday, happy birthday birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday birthday to you.
happy birthday, happy birthday, happy birthday, birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, birthday to you.
या ठिकाणी कार्याध्यक्ष सम्राट ठाकूर यांचा देखील, गणेश शिवाजी ठाकूर यांचे सुपुत्र सम्राट ठाकूर यांचा देखील वाढदिवस होता आणि त्यांना देखील या वाढदिवस गाण्याच्या माध्यमातून आता आहे बाराच्या नंतर त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्या गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो, उदंड आयुष्य लाभू दे ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. ढोलकीचा सोलो त्यांना दाखवायचा. हा, वाजत नाही तर ते काय माहिती नाही, वाजवायचं ते काय आम्हाला माहिती.
मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला,
कार्याला
समयाला देवधर्माच्या कार्याला,
पूजा विधीचा पहिला मान
माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
शुभ मंगल.
समयाला देवधर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला देवधर्माच्या कार्याला.
पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
ऐसा नाथ गणपती त्याची माता पार्वती,
त्याची माता पार्वती, त्याची माता पार्वती.
ऐसा नाथ गणपती त्याची माता पार्वती,
त्याची माता पार्वती, त्याची माता पार्वती.
सिद्धीचा अधिपती त्याचे गुण मी गाऊ किती,
त्याचे गुण मी गाऊ किती, त्याचे गुण मी गाऊ किती.
आहे ब्रह्मांडात या, आहे ब्रह्मांडात या माझ्या बाप्पा मोरयाला.
पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
देतो भक्तांना वरदान हा वरद विनायक,
हा वरद विनायक, हा वरद विनायक.
देतो सिद्धी कार्यास तो सिद्धी विनायक,
सिद्धी विनायक, तो सिद्धी विनायक.
आमच्या बाप्पानी, आमच्या बाप्पानी, आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. मुख बघतोय चांगला.
आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला, आमच्या बाप्पानी गणपती आणला.
गणधावर मला पावर, गणधावर मला पावर, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावर, तो आम्हाला
मला पावरे, मला पावरे, मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू मला गावरे, मला पावरे, मला पावरे, मला पावरे, मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू मला गावरे.
बघा, टायमिंगचं बंधन आहे. त्या ठिकाणी पोलीस दोन तीन वेळा सुरुवात झाली आमची, तेव्हापासून पोलीस येऊन गेलेले आहे.
आणि त्याच्यात आज बुवांनी थोडक्यात थोडक्यात आटपतं घेतलं, कारण त्या ठिकाणी माझी कलाकारी काय ती दिसा होईल म्हणून बुवांनी थोडाफार आटपता घेतले नाही, काय काय बोलले. पण बुवा आता मी हो विषय बोलायचा आता गेले नाही मला नाही, हा गणपतीचा घेतोय. बघा आज गणपतीची सेवा कशी केली पाहिजे आपण. आज पहिल्यांदा जेव्हा गणपती आणले जायचे, पहिल्यांदा जेव्हा गणपती आणले जायचे त्यावेळेला एक फुटाची मूर्ती असायची आणि त्यावेळेला गाणं असायचं, पायी हळूहळू चाला मुखाने गजानन बोला, ह्या टाळ वाजवत गणपती बुवा आणला जायचा. त्याच्यानंतर कालांतराने बदल झाला, दोन तीन फुटाची मूर्ती झाली. गाणं इला सनईचा सूर सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, गाणं इला. कालांतराने बदल झालो. आपली संस्कृती, आपण हिंदू लोक आपली संस्कृती कशी विसरत चाललेली आहेत माऊली बघा. कालांतराने बदल झाला, पाच फुटाची, जेवढं गणपती मोठो तेवढं पावतलो जास्त. घरे तो मुंबईत घरात असलो गणपती तर त्याका पाया पडायची इच्छा नसता, पण लालबागच्या राजाच्या लाईनीत असतात. खरी परिस्थिती आहे. दहा फुटाची मूर्ती आणि तो बरा आणताना कसो वायरी बिरी. खरं तर असं होऊ नये, असं बोलू नये. आपली संस्कृती आज आपण गणपतीला आराध्य दैवत मानतो, पण आपले हे जाताना जेव्हा दहा फुटाची मूर्ती जेव्हा आणली जाते त्यावेळेला वायर टाकली जाते, तेव्हा त्याच्या खांद्यावर उभं राहून त्या वायरीवर केल्या जातात. ही परिस्थिती आहे. म्हणून आपल्या दैवतांना जर आपण असं करत असू तर कसं चालेल? आज छत्रपती शिवाजी महाराजांनी हेच जपलेलं होतं. आता काय, जेवढं गणपती मोठं तेवढं पावतलं जास्त. त्याबरोबर गाणं येईल, सांता झाली चालू झाली आता कुणाचं नाव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव. म्हणजे गणेश चतुर्थी आहे का बाबूराव चतुर्थी आहे हे आपल्या समजत नाही. आज गणपती तुम्ही गेल्या वर्षी पहिल्यांदा या मुंबईमध्ये, आज जन्मापासून मी मुंबईतलाच, पण पहिल्यांदा मी गेल्या वर्षी थांबलोय. नवीन जॉब होतो म्हणून गावात जाऊ गावला नाही. पण खरं तर आपल्या जी ही कोकणात सिंधुदुर्गात कुठेही असले, रत्नागिरी रायगड ह्या आपल्या कोकणात जी मजा आहे गणपती ती हय नाही. आम्ही दिवसात बुवा पंधरा पंधरा भजना केली, सहा भजना ही समजा गरीब माणसांच्या घरी गेली. जी ताई तुम्ही सांगलात ना, गल्ली गल्लीत ती गल्ले गल्ले जावची का सवय ती गल्लेतली भजना जाऊन केली आणि सहा भजना ही श्रीमंतांच्या घरी जाऊन केली. पण श्रीमंतांच्या घरी गेल्याच्या नंतर आमची भजना ऐका फक्त ते मोलकरी बाई होती. आमची भजना ऐका ते मोलकरी बाई, तर पाणी पण तांब्यातून दिला जायचं नाही, बाटलीतून, रेडीमेड बाटले. आणि जर आम्ही गरीब लोकांच्या घरी गेलो, म्हणजे मध्यमवर्गीय आज आपल्या प्रत्येक जण गणपती कुठे येतात तर आपल्याला तो आदर केला जातो, तो श्रीमंतांकडे जाऊन आदर नाही. म्हणून परिस्थिती आहे आज पैसा लोकांना महत्वाचं झालंय. आपलं कर्म चांगलं असेल तर आपल्याला आपल्या आयुष्यात कधी कोणती गोष्ट कमी पडणार नाही, पण जे आपण करतोय ते चांगलंच करत राहायला पाहिजे. ही परिस्थिती आहे बघा.
देतो भक्तांना वरदान तो वीर विनायक.
वरद विनायक तो वरद विनायक.
देतो सिद्धी कार्यात तो सिद्धी विनायक.
सिद्धिविनायक तो सिद्धिविनायक.
गौरी तनयाचे गुणगान, गौरी तनयाचे गुणगान आजो मी गायाला.
पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
होईल तुमचे आगमन फक्त देण्याची दर्शन.
देण्याची दर्शन, फक्त देण्याची दर्शन.
माझे आनंदले मन तुमचे पाहून चरण.
पाहुणी चरण, तुमचे पाहुणी चरण.
संत होऊन सुशील हा, संत होऊन सुशील हा, गातो तुमच्या भजना.
पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला.
काढलेलं धन्यवाद.